जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुकीच्या वारी जोरात वाहत आहे आणि आज आपण त्याच धर्तीवर आहात. भोगलवाडी पंचायत समिती अंतर्गत असणाऱ्या भोगलवाडी या गावामध्येच या भागाचे सन्मान्य आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून सनी त्यांचे एकनिष्ठेने काम करणारे या गावचे राष्ट्रवादीचे स्थानिक नेते रामकिशन तिडके हे आहेत आज आपल्याबरोबर. त्यांना विचारू, भोगलवाडी पंचायत समिती गणातून अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे चेहरे समोर येत, संभाव्य उमेदवार म्हणून सुनी समोर येत आहेत, परंतु आपण या भागाचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब आणि जयसिंग भैया सोळंके यांच्या माध्यमातून काम करीत असल्यामुळे आपण संभाव्य उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून पंचायत समिती लढण्यासाठी इच्छुक आहेत. पक्ष आपला विचार करेल असे आपल्याला वाटते का?
100%. कारण प्रथमतः मी आदरणीय विकास भिमुख राष्ट्रवादीचे आमदार आणि आमचे नेते श्री प्रकाशदादा सोळंके साहेब यांचा आदरपूर्वक उल्लेख करीन. भोगलवाडीसारख्या डोंगरपट्ट्यात वसलेल्या गावाचा म्हणजे मागच्या 50 वर्षात जो विकास झाला नाही ते प्रकाशदादांनी त्यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत भोगलवाडीला विकासाचा चेहरामोहरा बदलून टाकलेला आहे. विकास म्हणजे लक्ष्मी आईच्या मंदिराचा छत दिला, नंतर भोगलवाडीची जिल्हा परिषद शाळेची इमारत, नंतर भोगलवाडीची पाण्याची भोगलवाडीच्या आपल्या पाण्याची पाईपलाईन दिली, कळ्याच्या वाडीच्या पाण्याची पाईपलाईन दिली, टाकी, विहीर, सर्व म्हणजे अनेक कित्येक तरी विकास आहेत. अशा त्या विकासामुळं भोगलवाडीकरांनी दादांना जे बी झालं असेल याच्यानंतर आणखीन बी लक्ष द्यायला पाहिजे.
नंबर 2चा प्रश्न आहे, आपण ही पंचायत समिती लढवण्यासाठी आपल्याकडे सामर्थ्य असून आपण जर पंचायत समितीचे तिकीट आपल्याला दिले तर येथील जनतेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी होणार ही अपेक्षा आपल्याला वाटते का?
100%च. कारण दादाचा जर हात डोक्यावर ज्याच्या असन, ज्याच्या बी डोक्यावर आदरणीय दादांचा हात असन तो माणूस या भोगलवाडीचा जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती तोच माणूस निवडून येणार आहे.
बरं, हे भोगलवाडी हे गाव लोकनेते मुंडे साहेबाला मानित असून सिनी पंकजादाचे कट्टर गाव म्हणून सिनी समजले जाते, परंतु जातीपातीचे ऊत आलेले असल्यामुळे भोगलवाडी ह्या सर्कलमध्ये ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात असून सिनी वंजारी समाज लक्षणीय आहे. सन्मान्य आमदार प्रकाशदादा सोळंके साहेबांनी जर आपल्याला उमेदवारी दिली तर आपला निभाव लागेल का?
जातीवादी इथं कुणीच नाही.
म्हणजे मुद्दा असा आहे की जातीवाद म्हणावं तर मग विकास, एवढा मोठा विकास प्रकाशदादांनी आपल्याला दिला आहे, त्याच्यामुळं विकासाचंच बोलायचं, जातीवादाचं नाही.
सन्मान्य आमदार प्रकाशदादा सोळंके आणि जयसिंग भैया यांच्या माध्यमाखाली नेतृत्वाखाली आपण काम करत असल्यामुळे त्यांच्या विश्वासातील एक निष्ठावंत सैनिक म्हणून आपल्याकडे ते सोळंके घराणे पाहत आहे आणि आपण पंचायत समितीची म्हणजे जय्यत तयारी करीत असल्यामुळे आपण लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून संधी मिळाली तर विकासापासून कोसोदूर असलेला भोगलवाडी पंचायत समितीचा विकासाचा मेगा ब्लॉक भरून काढाल का?
100%च. कारण दादानी जर संधी दिलीच तर मी स्वतः लढणार आणि दादानी दगडाला बी गुलाल लावायचा ठरवला तरी आम्ही त्याचं 100% काम करणार. जीव पाण्यात असा जीव झोकून काम करणार आम्ही.
सदरील भोगलवाडी पंचायत समिती राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत म्हणजे संभाव्य उमेदवार असणारे सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब व जयसिंग भैया सोळंके यांचे खंदे समर्थक रामकिसन तिडके हे सांगतात की जर मला पक्षाने संधी दिली आणि एकनिष्ठेचे फळ जर दिले तर आम्ही नक्कीच निवडणूक लढून शिनी भोगलवाडी पंचायत समिती गणातील विजय मिळून शिनी सन्मान्य आमदार दादांचा व भैयांचा विश्वास संपादन करू, अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिवकाला माहिती देताना भोगलवाडी पंचायत समितीचे संभाव्य उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे रामकिसन तिडके लाईव्ह दिवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कव्हरेज, बीड.